मनोगत व्यक्त करावं.
आपल्या भूम परंडा वाशीचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार आणि आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्ह्याचा विकास ज्यांनी त्यांच्या विजननी करण्याचा ध्यास घेतलाय ते आपले पालकमंत्री तानाजी सावंत साहेब, व्यासपीठावरील <clears throat> सर्व महायुतीचे नेते मंडळी, पदाधिकारी, इथं वाशीमधले जमलेला प्रचंड जनसमा जनसमुदाय, वडीलधारी मंडळी, ग्रामस्थ, युवक, आज मीडिया, आज मी आणि आवर्जून दुपारची वेळ असलेली तरी सुद्धा उपस्थित असलेल्या माझ्या महिला, आज मी आपल्याकडे येत्या सात मेला होणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीची उमेदवार, महायुती म्हणजे भाजप, शिवसेना एकनाथ शिंदे गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, रासप महादेव जानकर साहेबांचा, रिपाई रामदास आठव आठवले साहेबांची, लहुजी शक्ती सेना, स्वाभिमानी पक्ष, मनसे राज ठाकरे साहेबांची, रयत क्रांती सेना आणि इतर घटक पक्षाची अधिकृत उमेदवार म्हणून माझ्या घड्याळा चिन्हासमोरील बटन दाबून मला भरभरून मताने विजयी करावं ही विनंती आज मी करायला आपल्या वाशीला आलेले आहे. ई व्ही एमच्या पहिल्याच मशीनवर पहिल्या नंबरचं बटन घड्याळ आणि माझं सौ अर्चना राणा जगजितसिंह पाटील याचं आहे, तरी मला प्रचंड मताने घड्याळा चिन्हासमोरील बटन दाबून विजयी करावं ही विनंती मी आज करायला महा वाशीला आलेले. मला पहिल्या सगळ्यात प्रथम तर हे क्लिअर करायचं आहे की ही निवडणूक अर्चना पाटील विरुद्ध कोण अशी नाहीच आहे, ही निवडणूक मोदीजी विरुद्ध राहुल गांधी अशी निवडणूक आहे. कोणाला देशाचं पंतप्रधान करायचं, कोणाच्या हातामध्ये देश द्यायचा, कोणाच्या हातामध्ये देश सुरक्षित राहील, कोणा कोणाच्या हातात दिल्यानंतर देश महासत्ताकडे वाटचाल करेल हे ठरवणारी निवडणूक ही ग्रामपंचायत, जिल्हा परिषद, नगरपंचायत किंवा नगरपालिका पंचायत समितीची लागलेली नाहीये. ही निवडणूक औसा, निलंगा, भूम, परंडा, वाशी, उमरगा, लोहारा, उस्मानाबाद, कळंब, तुळजापूर, बार्शी एवढ्या तालुक्यातून एक उमेदवार आपल्याला दिल्लीला पाठवायचा आहे, जो आपल्या भागातले धाराशिव मतदारसंघातले प्रश्न संसदेत आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं अमित शाह साहेब, मोदी शाह साहेब, नड्डा साहेबांकडे मांडू शकेल, त्याची निवडणूक आहे. त्यामुळे विचार करून मतदान सात तारखेला गेला करा की कोण उमेदवार आणि त्याहीपेक्षा जास्त महत्त्वाचं कोणत्या पक्षाचा उमेदवार आपण निवडून दिला तर विकासाची गंगा आपल्या वाशीपर्यंत येणार आहे. मग मी म्हटलं तसं ही निवडणूक मोदीजी विरुद्ध राहुल गांधी आहे, पण गेल्या मागच्या दोन टर्ममध्ये दहा वर्षामध्ये मोदीजींनी आपलं नेतृत्व सिद्ध केलंय. त्यांच्या जर मी योजना सांगितल्या तर खूप वेळ लागेल. मी बाकीच्या योजना सांगत नाहीत की पीक पीक विमा एक रुपयात आलाय किंवा आता बारा हजार रुपये खात्यात पडतायत.
पण एक महिला म्हणून, आणि इथं बऱ्याच महिला जमल्या आहेत, एक महिला म्हणून सगळ्यात क्रांतिकारी निर्णय मोदी साहेबांचा जर कोणता मला भावला असेल तर तो म्हणजे स्वच्छ भारत मिशन अंतर्गत आपलं संपूर्ण भारत देश हागणदारी मुक्त केला. म्हणजे जगातल्या एक नंबर लोकसंख्येच्या देशातल्या प्रत्येक कुटुंबाला मोदीजींनी बारा हजार रुपये शौचालय बांधायला दिलं. आणि लाल किल्ल्यावरनं पहिले पंतप्रधान होते पंच्याहत्तर वर्षानंतर पुरुष पंतप्रधान ज्यांनी लाल किल्ल्यावरनं स्वच्छ भारत मिशनची घोषणा केली आणि आपल्याला टॉयलेट शौचालय, नाहीतर आपल्याला आधी अंधाराची वाट बघावी लागायची. ताई, किती त्रास व्हायचा आपल्या महिलांना हे आठवून बघा. पहाटे लवकर उठावं लागायचं, नाहीतर अंधाराच्या नंतर संपूर्ण दिवस अस्वस्थ होऊन आपल्याला मळ पोटात साठवावा लागायचा आणि त्याच्यामुळे आपल्याला गर्भाशयाच्या कॅन्सरचं प्रमाण आपल्या जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त होतं महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे आपली खूप मोठी सोय मोदीजींनी केली. दुसरे दोन गोष्टी ज्या महत्वाच्या, एक म्हणजे मोदीजींना का परत निवडून द्यायचं त्याचं एकमेव म्हणजे कारण की मोदीजींनी करोना काळामध्ये जेव्हा जगावर संकट आलं होतं, जेव्हा जग बंद होता, तेव्हा मोदीजींनी आपलं नेतृत्व सिद्ध केलेलं आहे. म्हणजे जेव्हा आपले मुलं सुद्धा शेतात जात नव्हते, शेजारीण शेजारणीला साखर देईनाशी झाली होती, अशा वेळेस मोदीजींनी जगातल्या एक नंबर लोकसंख्या असलेल्या देशातल्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कुटुंबाला नाही, प्रत्येक व्यक्तीला पाच किलो गहू ज्वारी तांदूळ दिलं. एका कुटुंबात जर पाच जण असतील तर पंचवीस किलो गहू ज्वारी तांदूळ आली. आपल्याला जगवण्याचं काम मोदी साहेबांनी करोना काळात केलं. त्या धान्याने किती पोट भरलं हे विषय महत्वाचा नाहीये. विषय गोष्ट गोष्ट ही महत्वाची आहे की मोदी साहेबांनी आपल्याला दिलासा दिला की घाबरू नका, मी तुमच्या पाठीशी आहे, तुमची काळजी घ्यायला मी समर्थ आहे. हा संदेश आपल्याला ते धान्य पाठवून मोदीजींनी केला. तुम्ही एक गोष्ट लक्षात घ्या, आपण जगातली एक नंबरची लोकसंख्या असलेला देश होत आणि त्या देशाला करोना काळामध्ये अतिशय योग्यरित्या मोदीजींनी सांभाळलं. ताप यायचा आपल्याला, आपण करोना क्रोसिनचं औषध घ्यायचो, चार दिवसानंतर डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टर म्हणायचे करोना झाला आणि उशीर झाला. आणि आता जसे वाशीच्या व्हॉट्सअप ग्रुपला वाढदिवसाचे मेसेजेस येतात, अभिष्ट चिंतनाचे फोटो येतात, तेव्हा श्रद्धांजलीचे फोटो आपल्या जवळच्या व्यक्तीचे यायचे. मी ह्यासाठी रंगून सांगते तुम्हाला की तो काळ आठवा, त्या काळाच्या वेळेस मोदीजी खंबीर उभं राहिले. या तापावरचं औषध संशोधन केलं भारतात, ते भारतात निर्माण केलं आणि आपल्या जगातल्या एक नंबर लोकसंख्या असलेल्या देशातल्या तांडा वस्तीपर्यंत अगदी झिरो टू अठरा बाळापर्यंत मोफत ती लस पोहोचवली. दोनशे रुपयाला जरी किंमत लावली असती आणि पाच जण कुटुंबात असते तर तेव्हा हजार रुपये काढून देणं आपल्या जीवावर आलं असतं, कारण उद्या काय होईल माहिती नव्हतं. आजी म्हणाल्या असता मालकाला घेऊ द्या, मुलांना घेऊ द्या, लेकराला घेऊ द्या, नातवंडांना घेऊ द्या, मला काय होत नाही. आणि त्यांना झालं असतं आणि पूर्ण वाशी कंटेनमेंट झोन झाला असता. त्यामुळे मोदीजींनी संकटाच्या वेळेस, जगावर संकट असताना आपला एक नंबर लोकसंख्येचा देश अतिशय समर्थपणे सांभाळला. देशाचे मुखिया होण्याचं, देशाचा पालक होण्यास आपण लायक होत हे सिद्ध केलेलं आहे. आणि मोदीजींनी संसदेमध्ये सांगितलंय की येत्या तीन वर्षामध्ये भारताला तीन नंबरची महासत्ता ते करणार आहेत आणि ती मोदींची गॅरंटी आहे, त्यामुळे कंप्लीट होणारच. जपान, जर्मनी सारख्या देशाला मागे टाकून भारत तीन नंबरचा महासत्ता करण्याचा संकल्प मोदीजींनी तीन वर्षात केलेला आहे. आणि दोन हजार सत्तेचाळीस साली भारत एक नंबर महासत्ता होण्याचा करण्याचा निर्णय, संकल्प मोदीजींनी केला. मी तुम्हाला हे सांगायचा प्रयत्न करते की मोदीजी तर एक हजार एक टक्का आपल्या देशाचे पंतप्रधान होणार आणि ते देशाला महासत्ता, देशाला विकासाच्या वाटचालीकडे घेऊन जाणार. मग आपल्या धाराशिव मतदारसंघाचा खासदार कुठंतरी कोणीतरी जॅक टॉमी देतं म्हणून जर आपण दुसरा निवडून दिला तर ही विकासाची गंगा आपल्या वाशीपर्यंत, आपल्या भूम परंडा वाशी या मतदारसंघापर्यंत, धाराशिव मतदारसंघापर्यंत येणार नाही. त्यामुळे हात जोडून विनंती, विचार करून मतदान करा. मोदीजींना बहुमत हवंय. अबकी बार चारसो पारचा नारा त्यांनी दिलाय, कारण त्यांनी स्वतः सांगितलं संसदेत. हे मी संसदेचं का म्हणते, कारण संसदेत एखादी गोष्ट बोललो तर त्याला काहीतरी क्रेडिबिलिटी असते. संसदेत मोदीजींनी सांगितलं की पहिल्या दोन टर्मपेक्षा जास्त क्रांतिकारी निर्णय मला या टर्ममध्ये घ्यायचे आहेत, म्हणून मला बहुमत हवंय, कारण देशाला विकासाच्या वाटचालीकडे घेऊन जायचंय, महासत्तेकडे घेऊन जायचंय. ऑलरेडी पहिल्या दोन टर्ममध्ये तीनशे सत्तर कलम आठवडा असो किंवा राम मंदिर बांधकाम असो, पाचशे वर्ष लागले पत्र्याच्या टेंटमधनं, आपली घरं मोठी मोठी झाली सिमेंटची, पण रामाला चौदा वर्ष वनवास नाही, रामाला पाचशे वर्ष पा मोदीजींना जन्म घ्यावा लागला पत्र्याच्या टेंटमधनं भव्य मंदिरात येण्यासाठी. हे ऑलरेडी खूप क्रांतिकारी निर्णय झालेले आहेत. आणि आपले उमेदवार म्हणतात की जय श्रीराम बोला नोकऱ्या लागतील. मी म्हणते हो, जय श्रीराम बोलल्यावर नोकऱ्या लागल्या. कशा लागल्या त्या अयोध्येला जाऊन बघा, तिथं आता जय श्रीरामचा टिळा लावणारा सुद्धा हजार रुपये दिवसाला कमवत असेल. उत्तर प्रदेशची अर्थव्यवस्था एक अयोध्येचं राम मंदिर आणि काशी विश्व काशी वाराणसीचं मंदिर झाल्यामुळे अर्थव्यवस्था किती वाढली उत्तर प्रदेशची हे मी सांगायची तुम्हाला गरज नाहीये. हो, जय श्रीराम म्हणल्यामुळे नोकऱ्या लागल्या. आस्थेचा प्रश्न तर बाजूलाच ठेवा, ते रामाला ते तुळजाभवानीला मानत नसतील, कारण त्यांनी माझा मला असं बोलायचं नव्हतं, मला शेवटचा दिवस आहे म्हणून येतंय सगळं.
ते त्यांनी माझा रील बनवला. मी म्हटलं हो मला तिकीट आई तुळजाभवानीने दिलंय, त्या त्याची गंमत उडवली. मी पुन्हा माईकवर मीडियासमोर सांगते, हो मला तिकीट आई तुळजाभवानीने दिलं, कारण तेहतीस टक्के आरक्षण नसताना लोकसभेचं तिकीट एकाला महिलेला मिळतं. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानीच्या मतदारसंघात हा निव्वळ योगायोग नाही, हा देवीचाच आशीर्वाद आहे, तो मी मानते. तुम्हाला देवी मानायचा नसेल तर तो तुमचा प्रश्न आहे. माझ्यासाठी माझं तिकीट देवीने दिलंय आणि या सगळे आमदार या मतदारसंघातले जे आहेत त्यांनी मिळून एकत्र बसून निर्णय घेतला की अर्चना पाटीलला हे तिकीट द्यायचं. तो विषय जाऊ द्या. आता मी दुसरं बोलत होते की मोदीजींनी चारसो पार त्यांना बहुमत हवंय आणि कारण त्यांना क्रांतिकारी निर्णय घ्यायचा आहे. तीनशे नव्याण्णवचा जुगाड त्यांनी केलाय, चारशे वी मी आहे, म्हणून मोदीजींचे हात बळकट करायला, देशाच्या प्रगती करण्यासाठी मला दिल्लीला पाठवा, ही हात जोडून विनंती मी आपल्याला करायला इकडे आलेले. आणि विकास करायचा म्हणजे काय करायचंय तर आपलं सोळा हजार कोटी रुपये पाणी जे आता आपल्या उजनीचं पाणी डॉक्टर तानाजी सावंत साहेब आपण सोळा हजार कोटी रुपये आणले, आपण पाण्यासाठी केले, आपण पालकमंत्री होता, आपल्यामुळे पाणी येत आहे. मी फक्त एवढं म्हटलं की डॉक्टर साहेबांनी तेवीस टी एम सी आरक्षित करून ठेवलं होतं, त्याच्यासाठी लढा केला आणि महायुतीच्या सगळ्या नेत्यांनी, आपले पालकमंत्री, या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि मोदी साहेब, वरच्या केंद्र सरकारनी नाही नाही बोलते ना, थांबा आधी विकासाशी बोलून घेऊ दे. नाही त्यांनी वेगळा मुद्दा दिला याच्यावर बोला म्हणून. आपलं पाणी साठ टी एम सी पाणी तेवीस टी एम सी मधलं रामदरा तलावात या जूनमध्ये येणार आहे. साठ टी एम सी पाणी आलंय, पुढच्या फेजमध्ये सोळाशे कोटी वॉटर ग्रीडला मंजूर झाले, त्याच्या पुढच्या ह्याच्यात ते भूमपरंडा वाशी इकडे येणार आहे. अजून सोळा टी एम सी पाणी आपल्याला आणायचं आहे, त्याच्यासाठी निधी खेचून आणण्यासाठी आपल्याला खासदार दिल्लीला पाठवायचंय. खासदार म्हणजे अर्चना पाटील फक्त माध्यम आहे. भूमपरंडा वाशीच्या विकासाचा किंवा जिल्ह्याच्या विकासासाठी जो काही विजन आहे आणि जो काही म्हणजे मागायचं आहे ते आपले सगळे आमदार, म्हणजे फक्त तानाजी सावंत या भूमपरंडा वाशीसाठी नाही, पूर्ण जिल्ह्यासाठी समर्थ आहेत. अभिमन्यू पवार साहेब औसा निलंग्यासाठी, बार्शीला राजेंद्र राऊत साहेब, सगळे संभाजी पाटील निलंगेकर साहेब, चौगुले साहेब, रवी गायकवाड सर, बसवराज पाटील साहेब, राणादादा, सगळे अर्चना पाटील चाकूरकर ताई, संभाजी पाटील निलंगेकर साहेब, सगळे आमदार आपापल्या भागाच्या विकासासाठी समर्थ आहे. अर्चना पाटील फक्त माध्यम आहे. एक महायुतीचा खासदार निवडून दिल्यानंतर हे हक्काने ताठ मानेने दिल्लीला मोदीजींकडे जाऊन आपल्या भागासाठी ट्रेन असो, एम I D C असो, आपल्या भागाच्या पाण्याच्या प्रश्नासाठी एक शब्द टाकून ते आपले आपले मार्ग कामे लावतील, एवढी खंबीर सगळे आपले नेते आहेत. मला फक्त एक म्हणायचंय की महायुतीचा मी एक उदाहरण देते, ट्रेन. आज शिर्डीचे साईबाबा असतील, कोल्हापूरची अंबाबाई असेल, ज्योतिर्लिंग असो, वणीची देवी, नाशिकची, सगळीकडे विमान सेवा चालू झाली. पण महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, जिच्या नावाचा गजर इतके दिवस देत आले, जय भवानी जय शिवाजी करून, त्या आई तुळजाभवानीच्या पायाशी आजतागत ट्रेन आली नव्हती. राणादादा भाजपचे आमदार झाल्यानंतर पहिल्या रेल्वे अर्थसंकल्पात मोदीजींनी ती रेल्वे सोलापूर तुळजापूर धाराशिव मंजूर केली. मला माहिती आहे उदाहरण तिकडचं आहे, पण मी तुम्हाला याच्यासाठी देते की एक आमदार त्यांच्या विचाराचा निवडून आला की लगेच अर्थसंकल्पात ट्रेन मंजूर होते. राज्य सरकारनी साडेचारशे कोटी रुपये हप्ता दिला नव्हता पहिल्या या उद्धव ठाकरेच्या सरकारनी. परत आपलं महायुतीचं सरकार आल्यावर तर साडेचारशे कोटी रुपये राज्य सरकारचा हप्ता, साडेचारशे कोटी रुपये केंद्र सरकारचा हप्ता, असे नऊशे कोटी रुपये मिळून ते ट्रेनचं काम चालू झालंय आणि येत्या एक वर्षात ती ट्रेन आई तुळजाभवानीच्या तुळजापूरच्या पायाशी रा थांबणार आहे. तुळजापूरला प्रसाद योजने घाला मध्ये घालायचा कागद राज्य सरकारने अडीच वर्ष पुढे केंद्रात पाठवला नाही. आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर तुळजापूरला प्रसाद योजना म्हणून तीर्थक्षेत्रासाठी योजना आहे केंद्राची, त्यात घेतलं आणि आज तुळजापूरच्या फक्त मंदिराच्या विकासासाठी सोळाशे कोटी रुपये मंजूर झाले. पाण्याला सोळा हजार कोटी, मंदिराला सोळाशे कोटी, ट्रेनला नऊशे कोटी, शक्तिपीठ महामार्गाला बत्तीस हजार कोटी. हा शक्तिपीठ महामार्ग मेजरली आपल्या मतदारसंघात, मराठवाड्यात आणि मेजरली धाराशिव मतदारसंघात या टाईपचे निधी हा हे आकडे आणण्यासाठी खासदार दिल्लीला पाठवायचा आहे, कुठेतरी बसमध्ये सीट किंवा जॅक टॉमीसाठी नाही. त्यामुळे हात जोडून विनंती, येत्या सात मेला विचार करून मतदान करा. समोरचा उमेदवार म्हणतो की जेवढे माझ्याबरोबर सेल्फी काढले तेवढ्यांनी जरी मतदान केलं तरी मी निवडून येतोय. मी म्हणते सेल्फी लेडीज क्लबला मी दांडिया घेतलं की माझ्याबरोबर आणि हिरोईन बरोबर पण काढतात, त्याला काही लागत नसतं, काम सांगा. मी म्हणते जेवढ्या लोकांना राणादादांनी तेरणा हॉस्पिटलच्या माध्यमातून बरं केलं, त्यांच्या कुटुंबांनी जरी मतरूपी आशीर्वाद दिले तरी मी निवडून येते. जेवढ्या लोकांच्या खात्यामध्ये पीक विमा पडलाय त्या कुटुंबाने जरी मला आशीर्वाद दिले तरी मी एक हजार एक टक्का निवडून येते. जेवढ्या बायकांना मी कुंकू लावले गेल्या दिस तीस वर्षामध्ये राणादादा आमदार नसतात, त्यांनी बायकांनी जरी कुंकवाचा मान ठेवून मला मतदान केलं तरी मी निवडून येते. मी एक गोष्ट शेवटची म्हणते की जो आमदार स्वतःच्या खिशातले पन्नास लाख रुपये खर्च करून सुप्रीम कोर्टापर्यंत केस लढून तुम्हा तुमच्यासाठी पीक विमा आणू शकतो, तो आमदार एक महायुतीचा खासदार झाल्यानंतर तुम्हा शेतकऱ्यांचे प्रश्न मोदीजींसमोर मांडणार नाही का, हा विचार करा आणि मग येत्या सात मेला मतदान करा. हात जोडून विनंती. माझं घड्याळ चिन्ह आहे, एक नंबरला आहे. त्यांनी मला चिठ्ठी पाठवली आहे की मराठा आरक्षणावर बोला. मला वाटत नाही ते मी बोलायचं, मी सुद्धा मराठा आहे. मी तुम्हाला म्हणते की एक मराठा महिला जिला त्यांनी मुका मोर्चामध्ये मुका मोर्चा करून हिणवलं मराठा बायकांना, जेव्हा सामनामधनं व्यंगचित्र आलं होतं, विसरलात का ते सगळं तुम्ही? मुकमोर्चा होता, त्याला मुका मोर्चा करून घाणेरडी चित्र दिली. मला नाही त्याच्याबद्दल बोलायचंय, मला विकासाबद्दल बोलायचंय, मोदीजींबद्दल बोलायचंय. मी पण मराठा, एक मराठा महिला संसदेत चाललेली आहे. तुम्ही ठरवा तुम्हाला कोणाला मतदान करायचंय कोणाला नाही. माझी मराठा समाजाला सुद्धा हात जोडून विनंती आहे, सगळ्या समाजाला हात जोडून विनंती आहे. हा देशाचा विकासाचा प्रश्न आहे आणि विकास आपल्या भागात पुढच्या पिढीच्या भवितव्याचा प्रश्न आहे. आज जर तुम्ही चुकीचा निर्णय घेतलात तर मोदीजींसारखे पंतप्रधान परत परत देशाला लाभत नाहीत. खूप योगा जावी लागतात, खूप तपश्चर्या करावी लागते, तेव्हा असा पंतप्रधान होतो. आणि पंतप्रधानाच्या पंतप्रधान साहेब धाराशिवला आले होते तेव्हा त्यांनी एक वाक्य वापरलं कि गारंटी गारंटर लगता है, कर्ज लेते हो तो बैंक से भी गारंटर लगता है. ये धाराशिव मतदार संघ की गारंटी मैं लेता हूँ, एक खासदार चुन के दो, यहाँ का पानी का प्रश्न हो या कुठल्या ट्रेनचा प्रश्न असो, सगळे प्रश्न मार्गी लावण्याची गॅरंटी देशाचे पंतप्रधान मोदीजींनी घेतली आहे. अजून तुम्हाला काय पाहिजे? मोदीजी पण असे तसे प्रश्न पंतप्रधान नाही, जो बायडनपेक्षा अमेरिकेच्या पेक्षा सक्षम पंतप्रधान आज देशाला लाभलेत आणि त्यांनी धाराशिवची गॅरंटी घेतली की खासदार निवडून द्या, इथले सगळे प्रश्न मार्गी लावतो. बसवराज पाटील साहेब शेजारी बसले होते त्यांच्या. बसवराज पाटील साहेबांनी भाषणात सांगितलं की मोदीजींना त्यांनी खुर्चीवरच म्हटलं की आमची लातूर गुलबर्गा ट्रेन मंजूर करून द्या आणि सोलापूर झहिराबाद. ते म्हणे दिली, तुम्ही फक्त खासदार निवडून द्या आणि माझ्याकडे या, मी ती दोन्ही ट्रेन मंजूर करून देतो. त्या दोन्ही ट्रेनमुळे उमरगा जंक्शन होणार आहे. इतकं हे नेतेच जाऊन कामं करून घेऊ शकता, तुम्ही फक्त एक खासदार निवडून द्या, एवढं बोलते आणि माझे दोन.